मंडळी नमस्कार, मी प्रफुल्ल कापसे, राहणार हिवरा दरणे, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ. आणि आज आपल्या शेतामध्ये अमरावती जिल्ह्यात जे की नामांकित गाव आहे शेतीमध्ये आणि जिची जमीन चांगली आहे, जिचे शेतकरी चांगले आहे, तर असं शिराळा पुसदा हे जे गाव आहे, तर शिराळ्याचे अमरावती तालुक्यातून, अमरावती जिल्ह्यातून शेतकरी बांधव आलेले आहे. तर मंडळी नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. आपण जाणून घेऊ, ते इथे आपल्या शेतात सावी एकशे अकरा तूर पाहायला आलेले आहे आणि त्यांचं मनोगत आपण जाणून घेऊ.
मी विलासराव देशमुख, देवरा.
अच्छा अच्छा, नमस्कार. देवरा, देवरा, अमरावती तालुका.
देवरा, अमरावती तहसीलच,
शिराळ्याजवळ.
बरं बरं. कशी वाटली ही व्हेरायटी तुम्हाला?
एकदम सुंदर.
हो का? म्हणजे काय सांगाल शेतकरी बांधवांसाठी समजा?
शेतकरी बांधव हे यांची पाच जे दाणे आहे सरासरी पाच जास्त आहे आणि आणि कीड नाही आहे यामध्ये, कीड दिसत नाही.
हो. नाही, हो
आणि अशी हे आपलं जे काय हे येतात मर रोग वगैरे कमी प्रमाणात हे आहेच नाही, मर नाही आहे.
हो, मर नाही. म्हणजे जसं आता बाकी जाती आपण पाहतो एकट दुकट आहे मर, आणि याच्यामध्ये नाही. आणि धान्याची संख्या खरंच जास्त आहे.
खरंच जास्त आहे,
हो, आणि वाढ वाढ पण इतर जातीच्या तुलनेत चांगली
पेक्षा जास्त आहे.
जास्त आहे.
चांगली जात आहे.
माझं नाव रवींद्र सुखदेवराव भुयार, राहणार अमरावती, शेती माझी शिराळ्याला आहे.
अच्छा,
आणि मी प्रफुल्लजी कापसे यांच्या शेतामध्ये सावी एकशे अकरा पाहायला आलेला आणि यूट्यूबवर याची खूप चर्चा होती, त्यामुळे पाहायला आलो. तर खरोखरच जे यूट्यूबवर सांगितलेलं आहे त्याप्रमाणेच इथे तूर दिसत आहे. आणि तुरीमध्ये धुवारी जे पडलेले आहे यावर्षी, त्या धुवारीचा काहीच फरक नाही आहे या सावी
नाही,
हो ना, हो.
एकशे अकराला.
बरोबर बरोबर.
इतर तरी तुरीला थोडा दिसते आहे, पण इथे सावी एकशे अकराला काहीच फरक पडला नाही आणि किडक पण नाही आहे आणि लावलेली पण व्यवस्थिशीर आहे.
हो, मार मार बसला नाही. हो
सात फुटावर अंतर आहे यांचं आणि सात बाय एकवर.
हो हो, म्हणजे धुयारीचा मार बसला नाही आणि शेंगा ज्या आहेत तशा घोसाला शेंगा लागलेल्या आहेत. बरं, आपण इथेच नाही, कुठे जरी पूर्ण हे दोन तास जे आहे ते वेगळे म्हणजे उठूनच दिसते. आणि एक खरोखर समाधान वाटलं की तुम्ही जे म्हणून राहिले की बा यूट्यूबवर पाहिलं, बरेचदा काय होतं की यूट्यूबवर आपण चांगलं जे आहे ते दिसल्या जाते, दाखवल्या जाते आणि कुठंतरी म्हणजे जेव्हा आपण प्रत्यक्ष पाहतो तेवढं राहत नाही.
बरोबर.
परंतु माझा हा एक प्रामाणिक प्रयत्न राहते की जे आहे, जे शेतात आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करणे, कारण आपला काही यूट्यूबर म्हणून हा व्यवसाय नाही आहे.
बरोबर, अगदी बरोबर.
नाही नाही बरोबर आहे.
माझं कृषी केंद्र आहे, शेती पाहतो आपण, फक्त जो काही वेळ मिळतो म्हणजे गव्हाचं सीझन झाल्यानंतर तर कुठंतरी शेतकरी बांधवांना ज्या काही छोट्या छोट्या चांगल्या माहिती देण्याचा एक प्रयत्न राहते.
मी विनोद निर्मळ, अमरावती. आज आमचे प्रफुल्ल भाऊ कापसे यांचं थोडंसं आम्ही यूट्यूबवर वगैरे बघितलं होतं, परंतु आज प्रत्यक्षात येऊन असं वाटलं का बा आपण एक आपल्या प्रत्यक्ष डोळ्यांनीच बघावं म्हणून. हे फार प्रामाणिक माणसं आहे सूर्य आपलं प्रफुल्ल भाऊ. त्यांनी अत्यंत म्हणजे अशी क कृषी विभागाअंतर्गतची जे या पिकाविषयी धो धोरणाची जी माहिती आहे ते खूप म्हणजे अतिआवश्यक आणि सुंदर दिलेली आहे. आणि प्र प्रत्यक्ष त्यांच्या शेतातलं हे पीक पाहता असं वाटते का प्रत्येक कास्तकाराला हे फायदेशीर ठरणारं वाहन आहे. आणि आता आम्ही हे बघितले तर प्रत्यक्ष शेंगांचे दाणे मोजून पाहिले पाच सहा चार अशा प्रकारचं हे पीक आहे.
हो.
आणि इतर त्यांच्या तुलनेमध्ये ज्या काही व्हेरायटी आहेत त्या तुलनेमध्ये ही व्हेरायटी अति म्हणजे खरंच कास्तकारांच्या फायदेशीर वाटते आहे. आणि त्यांचा एक कृषी हा बिझनेस असूनसुद्धा ते यामध्ये इंटरेस्टेड आहे. आणि प्रत्येक कास्तकारांनी जर अशी मेहनत घेऊन जर कास्तकार खरंच कास्तकाराला लाभदायक ठरेल असं मी एक मनापासून त्यांचे मनोगत व्यक्त करतो.
बिलकुल
आणि खरोखर त्यांनी याबद्दल बऱ्याच लोकांचे त्यांना फोन पण येतात, कॉन्टॅक्ट करतात, प्रामाणिकपणे ते त्यांच्या सुस्थिती माहिती देतात. आणि असं प्र माझं मत आहे का बा प्रत्येक साधारण कास्तकारांनी यावं आणि आता जर समजा खरा अनुभव घेतला तर ते प्रत्येक पाहूनच आपण घेऊ शकतो, म्हणजे आपला एक दृढ विश्वास निर्माण होतो.
बिलकुल बिलकुल.
तर असं चांगलं व्हावं या दृष्टिकोनातून प्रफुल्ल भाऊ धन्यवाद, तुम्ही आम्हाला एवढा वेळातला वेळ काढून माहिती दिली याबद्दल आम्ही सर भुयार साहेब, देशमुख साहेब, आम्ही सर्व आपले आभारी आहे.
धन्यवाद. धन्यवाद. बिलकुल, मी सुद्धा तुमचा खूप आभारी आहे, कारण आज मंडळी आज शेती म्हटल्यानंतर कुठंतरी प्रत्येक शेतकरी हा हतबल झालेला आहे. काय करावं काही समजत नाही, कारण पिकवतो आपण, पिकवणं आपल्या हातात आहे, पण भाव मिळत नाही, खर्च खूप होऊन राहिले, मजूर मिळत नाही, म्हणजे एक ना अनेक अशा अडचणी आपल्या शेतीमध्ये दिवसेंदिवस वाढत आहे. पण आणि अशा अडचणीमध्ये काय होतं मग की असं वाटतं का काय पडलाय त्या शेतीमध्ये, जाऊ द्या, काय करायचं आहे, काय लावायचं आहे, जे होईल ते होऊ द्या आणि चालू द्या, असं हे बऱ्याच जणांचं आता मत, म्हणजे एक प्रकारचा जो इंटरेस्ट आहे शेतीतला हा पहिल्यासारखा आता राहिला नाही. आणि तरुण पिढीसुद्धा कुठंतरी या शेतीत येण्याचा प्रयत्न करते, पण ह्या अडचणीमुळं त्यांचीसुद्धा इच्छा होत नाही आणि शेतीपासून प्रत्येक जण दूर जाण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु अशाही परिस्थितीमध्ये आता यांचं जर तिघांचं पाहतो म्हटलं तर रिटायर्ड पर्सन आहे, फॉरेस्टमध्ये तुम्ही तिघेजण नोकरीला होतात आणि रिटायर झाल्यानंतर आता स्वतः शेती करत आहात आणि शेतीमधली ही जी आवड आहे हे खरोखर हे तुमची आवड पाहून मला खूप म्हणजे चांगलं वाटलं, मनाला समाधान वाटलं की कुठे नाही कुठं एक आपले जे उर्वरित शेवटचे दिवस असते की एक नोकरी झाल्यानंतर आपलं खाणं पिणं राहणं, आपलं घरच्या घरी आराम करणं, पण ते न करता जे मुळात शेतकरी होते आणि आजही समजा ते रिटायर झाल्यानंतर शेती करत आहेत, हे पाहून खरोखर त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
मला असं वाटते मंडळी, ह्या अडी अडचणी येत जात राहणारच आहे. रस्ता म्हटलं की त्याला स्पीड ब्रेकर येणारच आहे, कुठंतरी त्याच्यावरून हळू गाडी घेऊन पुन्हा पुढं आपल्याला जाच लागणार आहे, ब्रेक थोडा माराच लागणार आहे, परंतु हिंमत सोडून जमणार नाही. ज्याच्यात नुकसान झालं ते सोडून द्या, पण जे चांगलं आहे. आज हे तुरीचं पीक जर पाहतो म्हटलं तर आज नाही म्हणतो म्हटलं तरी एकरी एक आठ दहा क्विंटलच्या रेंजमध्ये हे पीक उत्पादन देणार आहे. तसं तर हे जमीन मध्यम दर्जाची जमीन आहे, परंतु भारी जमिनीमध्ये आठ दहा क्विंटल आरामशीर हे तूर उत्पादन देऊ शकते. आणि नाफेडचे भाव आठ हजार राहते, कितीही काही झालं तरी सात हजाराच्या आत ह्या तुरीचे भाव राहत नाही.
हं, बरोबर.
म्हणून अशा पिकाची काही निवड करा, थोडी तूर, थोडी सोयाबीन, थोडे कापूस, आणि असं कसं तरी करत आपल्याला आता पुढं जाणं आहे, म्हणून थांबायचं नाही मंडळी, पुढं जात राहायचं, जे चांगलं आहे ते करत राहायचं. तर पुन्हा एकदा तुमचे खूप खूप धन्यवाद आणि आभार मानतो की तुम्ही सगळेजण माझ्या शेताला तुमचे पाऊल लागले आणि तुमच्यापासूनही मला खूप शिकायला मिळालं.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद प्रफुल्ल भाऊ.
तर मंडळी खूप खूप धन्यवाद, नमस्कार.